असतो की जर कुणाला आई वडिलांचा फोन आलाच कामावर तर तो उचलून घ्या, कारण नशिबान त्यांनाच आई वडिलांचा फोन येतो. कारण आई वडिलांचं नसणं हे आपल्या आयुष्यातलं खूप मोठी पोकळी असते. आणि विशेष माझ्या विद्यार्थ्यांना व माता भगिनींना सांगू इच्छितो, विद्यार्थिनींना खास करून, आईबाप आहेत तोपर्यंत तुमचं संपूर्ण माहेरपण हे जिवंत असतं. कारण बाप एक अशी व्यक्ती आहे की तो मुलीला शेवटपर्यंत वाट बघत असतो. बापाला कधी रडताना बघितलेलं नाही, फक्त एकदाच रडतो जेव्हा मुलगी विदाई होते. मुलगी ज्यावेळेस माहेरी येते लग्नानंतर, मग चाहे ती अक्षय तृतीया असो, दिवाळी असो, बस स्टँडवर जाणारा फक्त बाप असतो. तो थरथरतो वयानुसार, पण तरी तुमच्या बॅगा उचलून घरापर्यंत आणतो आणि पोचवताना सुद्धा तो कधी कधी एसटी डेअरिंग करून चढतो, तुमच्यासाठी जागा सांभाळतो, तो बाप आहे. म्हणून माझ्या भगिनींना खास करून विनंती आहे की अशा आई बापांची मान कधी खाली झुकेल असं कुठलंही कृत्य आपल्याकडनं नको. कारण हे जिवंतपणीच जर वाईट कृत्य आपल्या हातून घडलं तर जिवंतपणीच बाप मरून जातो. कारण हा समाज जगू देत नाही त्याला. समाज प्रत्येक वेळेस टोमणे मारत असतो, त्याच्या मुलाचं असं झालं, त्याच्या मुलीचं असं झालं. म्हणून संपूर्ण आईबापाने आयुष्याची केलेली कमाई हे तुमच्या हातात आहे. म्हणून खास करून माझ्या बंधू आणि भगिनी जे विद्यार्थी आहेत, आपल्याकडनं मी एक वचन घेऊ इच्छितो की आपण सदैव आईबाप व ज्येष्ठ मंडळी यांचा आदर ठेवणार आणि त्यांच्या सांगण्यावर, त्यांनी दिलेल्या यशस्वी मार्गावर चालणार, असे मी आपल्याकडनं वचन घेतो. देतायत ना विद्यार्थी? जोरात बोला, जोरात. सर्व विद्यार्थ्यांनी व मुलींनी इकडे यायचं असं, सर्व मुलींनी आणि विद्यार्थी, मुलांनी तिकडे उभं राहायचं, मुलींनी इकडे यायचं. या बेटा, आणि तिकडे तोंड करायचं. या सर्वांनी. ये बेटा, शाबास. योगित, ये बेटा. भूमी, तू मुलगी नाही आहे? ये, ये. शाबास. कोणी बाकी आहे अजून? मुलींमध्ये कोणी बाकी आहे का? ये ना बेटा.
बेटा, अकाउंटंट बनणार आहे. PYBA मध्ये अकाउंटिंग झालेली आहे, बँकिंग क्षेत्रात कार्यरत आहे. शाबास. अजून कोण बाकी आहे? बेटा, सर्वांचा फोटो घे. मी आपल्याकडनं या कार्यक्रमात, ये बेटा. आपल्याला या कार्यक्रमात भगवान विश्वकर्मा यांना साक्ष मानून व संपूर्ण समाजाला साक्ष मानून आपल्याला आज एक शपथ घ्यायची. सर्वांनी हात जोडायचे. मी बोलेल त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी जोरात बोलायचं. नक्की? येस. मी, आवाज कमी येतोय, मी सर्वांच्या तोंडाकडे बघणार आहे आणि व्हिडिओ बनणार आहे. ज्यांचं तोंड हलणार नाही, मी त्यांच्या घरी दुसऱ्या दिवशी जाणार आहे. खऱ्या मनाने शपथ घ्या बंधूंनो. मी श्री विश्वकर्मा भगवंताची शपथ घेतो की, ज्या मुली त्यांनी घेते केली, बरोबर. मी श्री विश्वकर्मा भगवंताची शपथ घेतो की मी देशाचा, धर्माचा व लोहार समाजाचा सदैव सन्मान व आदर करेल. ज्या ज्या वेळेस माझ्या धर्म व लोहार समाजावर संकट येईल, त्या त्या वेळेस रक्षणासाठी मी निडरपणे उभा राहील. मी माझ्या आई वडील, ज्येष्ठांचा आदर व सन्मान करेल. मी असे कृत्य कधीच करणार नाही ज्यामुळे माझ्या समाज, परिवार व आई वडील यांचा मान सन्मानाला ठेस पोचेल असे कृत्य करणार नाही.
आई वडिलांची मान स्वाभिमानाने सतत उंच राहावी म्हणून त्यांनी दाखवलेल्या यशाच्या मार्गावर मी सदैव चालेल. जय हिंद, जय भारत, जय विश्वकर्मा, जय आराध्य दैवत. टाळ्या वाजवून स्वागत करायचं बंधूंनो. बसून घ्या सर्वांनी, आपापल्या जागेवर बसून.